मित्रांनो नमस्कार. आपण 26/10/2025 म्हणजे 26 ऑक्टोबर 2025 पासून पोलीस भरतीची तयारी करणाऱ्यांसाठी खास नवीन उपक्रम चालू केला आहे आणि तो पण अगदी अगदी मोफत आणि निशुल्क दरामध्ये आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची फीज नाही आहे. त्यामध्ये दर रविवारी हा पेपर असणार आहे पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्वांसाठी. त्यामुळे सर्वांनी या पेपरचा आवर्जून लाभ घ्यावा. आणि ज्या वेळेला पेपर झाला, पेपर झाल्यानंतर आपल्याला त्याचं एक्सप्लेनेशन म्हणजे ॲनालिसिस आहे, ते ॲनालिसिससुद्धा एकदम मोफत दिलेलं आहे मी. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ माझा चेक करा आणि तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. तर आपण जो 26 तारखेचा पेपर घेतला होता त्यामध्ये 8 नंबरचं गणित आहे. त्या 8 नंबरचं गणित सांगतोय आणि सोडून बघूयात आपण. 8 नंबरचं गणित होतं. त्या 8 नंबरच्या गणिताचं म्हणणं आहे की 750 लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा 750 लिटर 750 लिटर पाणी मावणाऱ्या एका टाकीचा 3/15 3/15 भाग पाण्याने भरला आहे. एवढा भाग पाण्याने भरलेला आहे, पाण्याने भरलेला आहे, एवढा भाग पाण्याने भरलेला आहे. तर त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल? अजून किती लिटर पाणी मावेल असा प्रश्न आहे. बघा, या प्रश्नामध्ये मला सरळ समजतंय, त्यांनी सांगितलंय 750 लिटर पाणी मावणारा एक टाकी आहे आणि त्या टाकीचा 3/15 भाग पाण्याने भरलेला आहे. तर त्यांनी थोडक्यात विचारलंय की अजून किती लिटर पाणी मावेल, म्हणजेच टाकीचा किती भाग खाली आहे, म्हणजेच किती लिटर पाणी अजून त्याच्यामध्ये बसेल, असा हा प्रश्न आहे. बघा, मला सरळ इथंच समजतंय, ज्या व्यक्तीचं पर्सेंटेज म्हणजे अपूर्णांक चांगला आहे त्यांच्यासाठी हे गणित एकदम सोपं आहे. बघा, इथं दिसतंय मला एकूण भाग दिसत आहेत मला 15 भाग दिसत आहेत, 15. एकूण भाग किती? एकूण भाग 15 आहे. ओके, आणि हे 15 भाग म्हणजे 750 लिटर आहे. मित्रांनो, 15 भाग म्हणजे 750 लिटर आहे. तर एक भाग म्हणजे किती येतील हो? 750 भागिला 15, 15 पाची 75, म्हणजे 50 लिटरचा एक भाग आहे. 50 लिटरचा एक भाग आहे. आता बघा, त्यांनी दिलेलं आहे 3 भाग पाण्यानं भरलेले आहेत ऑलरेडी. 3 भाग भरलेले आहेत म्हणजे किती हो? 50 गुणिला 3 म्हणजे 150 लिटर हे पाण्यानं भरलेले आहेत.
आता पाण्यानं भरलेलं 150 लिटर आहे आणि एकूण आहे 750 लिटर टाकं. तर 750 पैकी 150 लिटर पाणी भरलेलं आहे, मग उरलेलं किती? तर असं 750 वजा 150 म्हणजे झाला सातातून एक गेला 6. तर 600 लिटर पाणी त्या टाकीमध्ये अजून मावेल, म्हणजे 600 लिटर पाणी मावेल एवढं टाकी अजून खाली आहे. ओके, बघा दुसऱ्या पद्धतीने याला असं करता येईल. आता ही एक पद्धत झाली, दुसऱ्या पद्धतीने याला असं करता येईल. यांनी सांगितले 3/15 भाग, 3/15 भाग भरलेला आहे, म्हणजेच रिकामा किती आहे, हा भरलेला आहे. तर रिकामा भाग किती येईल? रिकामा भाग येईल 12/15. कळतंय? ओके. आता बघा आपल्याला माहित आहे 15 भाग बरोबर 750 लिटर आणि आपल्याला काढायचे 12 भाग, म्हणून आपण करूयात 12 भाग बरोबर किती, हे तर तुम्हाला येणार असेल, तिरपा गुणाकार करा. बघा 12 गुणिला 750 भागीला 15, आम्हाला 15 पाची 75, 50 आले, आणि 12 गुणिला 50 म्हणजे 12 पंच 60, म्हणजे 600, 600 लिटर. अशा प्रकारे एकदम सोपं गणित होतं. हे गणित आपल्याला अशा प्रकारे सोडवता येईल.